आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस साजरा केला जातोय. ग्राहक चळवळीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि प्रत्येक ग्राहकाचे हक्क आणि जबाबदाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी दरवर्षी चोवीस डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. याच दिवशी ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी लागू करण्यात आला होता. ग्राहक व्यवहार विभाग आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनानिमित्त जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा प्रारंभ करणार आहे. ग्राहकांच्या ऑनलाईन व्यवहारांदरम्यान सगळ्या यू आर एल म्हणजेच युनिव्हर्सल रिसोर्स लिंक्सबद्दल आवश्यक ई कॉमर्स माहिती प्रदान करणं, कोणतीही यू आर एल असुरक्षित असली आणि सावधगिरीची आवश्यकता असेल तर ग्राहकांना सतर्क करणं हे जागो ग्राहक जागो ॲपचं उद्दिष्ट आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमांचा प्रारंभ आज नवी दिल्ली इथं होणार आहे. ग्राहक न्यायासाठी डिजिटल सेवा ही यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनाची संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी.